मित्रांनो, मी आजपर्यंत वीस वर्ष झाले आटपाडीत राहतोय, पण शुक्र ओढ्याला इतकं पाणी आलेलं मी कधी बघितलेलं नाही. इथून इतका भरगच्च ओढा हा वाहतोय. शुक्र ओढ्याला एका नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि अतिशय पाण्याला मोठा वेग आहे, प्रचंड वेग आहे. खाली जो दिसतो तो पूल आहे, त्या पुलावरून पाणी चाललेलं आहे, त्यामुळं सगळी वाहतूक या पुलावरून चालू आहे. आपल्याला हे सर्व येणारे जे लोक आहेत तर ह्या पुलाचा वापर करताना दिसत आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी रात्री झाल्यामुळे, ढगफुटीसारखा प्रकार झाल्यामुळे अतिशय मोठ्या प्रमाणात शुक्रओढ्याला नदीचं स्वरूप स्वरूप प्राप्त झालेलं आहे.